नमस्कार, मी अनिल धुपदाळे. Divya Belgaum Chandgad Live News म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी आपणा सर्वांचे स्वागत करत आहे. चला पाहूया आजच्या काही महत्त्वपूर्ण अशा बातम्या. आमच्या दोडामार्ग प्रतिनिधी तुळशीदास नाईक यांच्याकडून. कसई डोंगरावर दुसऱ्या श्रावण सोमवारी महादेवाचे स्थान असलेल्या शिवलिंग दर्शन घेण्यासाठी हजारो नागरिकांची गर्दी, लांबच लांब भाविकांच्या रांगा, अडीच किलोमीटर चढ उतार पार करत भाविक डोंगरावर दाखल. हर हर महादेव, ओम नमो शिवायचा गजर. दोडामार्ग तालुक्याची ओळख करून देणाऱ्या आंबेली नजीक असलेल्या कसईनाथ डोंगरावर असलेल्या स्वयंभू महादेवाचे स्थान असलेल्या शिवलिंग नंदी यांच्या दर्शनासाठी तसेच येथील पिढीवर पिंडीवर दुधाचा अभिषेक करून बेलपत्र फुले अर्पण करून दर्शन दर्शन घेण्यासाठी सोमवारी दुसऱ्या श्रावण सोमवार निमित्ताने हजारो भाविकांनी भेट देऊन जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या कसईनाथ सिद्धनाथ महादेवाचे स्थान असलेल्या धार्मिक स्थळाचे दर्शन घेतले. प्रचंड चढ उताराची पर्वा न करता आबालवृद्ध, महिला तसेच युवा पिढी या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी दाखल झाली होती. सहा ते सात हजार भाविकांनी यावेळी भेट दिली. आंबेली गा गावात वाहन लावायला देखील जागा नव्हती. भाविकांसाठी आंबेली श्रीदेव सातेरी मंदिरात सत्यनारायण महापूजा तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. दोडामार्ग तालुक्यातील प्रसिद्ध कसईनाथ डोंगर प्रसिद्ध आहे. या डोंगरावर चढून गेल्यावर महादेवाचे स्थान दर्शन होते. तसेच उंच डोंगरावर गेल्यावर दोडामार्ग शहर परिसरातील गावे, गोव्यातील काही गावे, हिरवीगार परिसर पाहून मन प्रसन्न होतो. कसईनाथ डोंगरावर असलेल्या महादेव स्थान एक जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. श्रावण महिन्यात लाखो भाविक या ठिकाणी भेट देतात. गोवा राज्यातील भाविकांचा भरणा अधिक असतो. सोमवारी गोवा येथील कामाला आलेल्या बिहार, यू पी, केरळ येथील अनेक जणांनी डोंगरावर जाऊन दर्शन घेतले. आंबेली गावात कसईनाथ डोंगरावर जाण्यासाठी पायवाट रस्ता आहे. श्रावण महिन्यात भाविकांना जाता यावे यासाठी आंबेली गावातील ग्रामस्थांनी व युवकांनी पायवाट तयार करून झाडे झुडपे तोडून साफसफाई करत कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची दक्षता घेतली. आंबेली गावातून डोंगरावर महादेवाचे स्थान अंतर तीन किलोमीटर आहे. जवळपास अडीच किलोमीटर डोंगर चढून पुन्हा उतरावे लागते. पण महादेवाची कृपा, भक्तांना कुठलाही धक्का फारसा जाणवला नाही. सोसुरे येथील बालनाथ महाराजांच्या धर्मक्षेत्रावर शिरोडा पंचक्रोशीतील इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा नुकताच संपन्न.
अनादी सनातन मानवता सत्य धर्म जनजागृती विश्वबंधुत्व शांती केंद्र संस्था आरोली सोनसुरे या संस्थेतर्फे शिरोडा पंचक्रोशीतील इयत्ता दहावी व बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम समारंभ समभाव या धर्मक्षेत्राचे संस्थापक सद्गुरू बालनाथन यांच्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुंबई येथील न्यूरोसर्जन डॉक्टर मोनिश भटजीवाले, वेंगुर्ला पंचायत समितीचे माजी सभापती जयप्रकाश चमनकर, सिंधुदुर्ग जिल्हा शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष त्रिविक्रम प्रभुगावकर, प्रताप धुरी, दीपक गावडे, संस्था अध्यक्ष अनंत मगर, यदुनाथ चिपकर, विश्वनाथ चिपकर, चिपकर कुटु कुटुंबीय भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण भागातून शिक्षण घेऊन विद्यार्थी चांगल्या गुणाने उत्तीर्ण होतात. त्याच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम असला तरी विद्यार्थी शिक्षणाबरोबर अभ्या अध्यात्माकडे सुद्धा लक्ष द्यावे. जीवनात यशस्वी होण्यासाठी शिक्षण व आध्यात्मिक गरज असल्याचे प्रतिपादन डॉक्टर मोहनीश भटजीवाले यांनी केले. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शाल आणि श्रीफळ व रोख रकमेचे पारितोषिक देऊन गुणगौरव करण्यात आला. जयप्रकाश चमनकार, अनिल राणे यांनी मनोगत व्यक्त केले. विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. धर्मक्षेत्राचे संस्थापक सद्गुरू स्वयं शिव बालदत्तनाथ यांच्या एक्क्याण्णव्या जन्म उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून विविध कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली. दुपारी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झाल्यानंतर महाआरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, कर्नाटकमधून मोठ्या संख्येने भाविक बाबांच्या जन्मोत्सवानिमित्त दर्शनासाठी आले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष वाघे यांनी तर आभार संस्था अध्यक्ष अनंत मगर यांनी मानले. तालुका प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून गडहिंग्लज तालुक्यातील दुंडगे येथील सनी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ दुंडगे यांच्यामार्फत वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. स्पर्धेच्या अध्यक्षस्थानी श्रमिक शिक्षण संस्थेचे सचिव श्री सुरेश सुरेश देसाई हे होते. प्रमुख अतिथी म्हणून दत्ता देशपांडे होते. व्यासपीठावर ग्रंथालय कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष के डी धनवडे, मंडळाचे अध्यक्ष भीमगोंडा पाटील होते. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून जागृती क्रीडा शिक्षक संपत सावंत व यशवंतराव मुक्त विद्यापीठाचे समन्वयक अमोल देवगोंडा व उदय इंदुलकर, संजय शेंडे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर स्वातंत्र्यसेनानी गुरुवर्य नामदा कुलकर्णी व सुशीला माधव कुलकर्णी यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. तर दीप प्रज्वलन शाळेचे मुख्याध्यापक डी जी दिवटे व माजी मुख्याध्यापक जी एम कोरी यांच्या हस्ते झाले. मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना शु शुभेच्छा देण्यात आल्या. इयत्ता आठवी ते दहावी गट बावीस स्पर्धक होते. स्पर्धेतील विजेती अनुक्रमे प्रथम क्रमांक वर्षा शिवानंद पाटील, द्वितीय क्रमांक संस्कृती सुनील हरगापुरे, तृतीय क्रमांक दिव्या प्रल्हाद जत्राटे, उत्तेजनार्थ प्रणाली अनिल कांबळे माद्याळ. हे सर्व विद्यार्थी परिश्रम विद्यालय दुंडगे येथील. इयत्ता पाचवी ते सा सातवी गट तीस स्पर्धक होते. प्रथम क्रमांक विजयालक्ष्मी मलगोंडा पाटील माद्याळ, द्वितीय क्रमांक आलिया रियाज हलकर्णी, तृतीय क्रमांक पूर्वा किरण धनवडे दीप इंग्लिश दुंडगे, उत्तेजनार्थ सानिधी शंकर गोंडा पाटील मुतनाळ, दीप इंग्लिश दुंडगे. स्पर्धा एकूण स्पर्धेत एकूण बावीस विद्यार्थ्यांचा सहभाग घेतला. स्पर्धा दोन गटामध्ये संपन्न झाल्या. पहिल्या पाचवी ते सातवी हा पहिला गट आणि आठवी ते दहावी असा दुसरा गट होता. स्वागत व प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य प्रकाश देसाई यांनी केले. यानंतर मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आला. शासनातर्फे दिला जाणारा एस रंग आर रंगनाथन ग्रंथमित्र पुरस्कार मिळा मिळाल्याबद्दल दत्ता देशपांडे सरांचा सत्कार शाल श्रीफळ या देऊन ना कुलकर्णी यांचे चरित्र ग्रंथ देऊन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष उदय तेलवेलकर यांच्या हस्ते, तर पोलीस मित्र पुरस्कार मिळाल्याबद्दल आप्पासाहेब पाटील यांचा सत्कार सचिन ओहरा यांच्या हस्ते करण्यात आला. नंतर मनोगतमध्ये देशपांडे यांनी सर्व स्पर्धकांना व विद्यार्थ्यांना अतिशय मोलाचे मार्गदर्शन केले. त्यामध्ये त्यांनी वाचनाचे महत्त्व, वक्तृत्व कला आत्मसात करण्याची गरज, शिक्षणाचे महत्त्व सविस्तरपणे विशद के केले. विद्यार्थ्यांना वाचनाची सवय लागावी यासाठी त्यांनी अनेक उदाहरणे सांगितली. यानंतर संपत सावंत यांनी स्पर्धेचे नियम व अटी समजून सांगितल्या. सुरेश देसाई यांनी मंडळाच्या सामाजिक शैक्षणिक उपक्रमाचे गौरवोद्गार काढले. याची या स्पर्धेची सुरुवात झाली. आज या स्पर्धेतून रोख बक्षिसे आणि प्रशस्तीपत्र सोबत दिनकर खवरे लिखित पुस्तक म्हणून स्पर्धकांना भेट देण्यात आली. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी नियोजन ग्रंथ ग्रंथपाल सचिन ओहरा, संजय देसाई, अरविंद पाटील, सतीश संकेश्वरी, सुरेश गुलगुंजी, सदाशिव खवरे, संदीप सोलापुरे, कपिल पाटील, अण्णाप्पा कोंकणे व सुनील हरगापरे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दिनकर खवरे यांनी, तर आभार दीप इंग्लिशचे मुख्याध्यापक अजित दावणे यांनी मानले. सरस्वती विपुल कोटरी, लग्नापूर्वीचे नाव सरस्वती दुंडाप्पा मुतनाळे, वय वर्षे सव्वीस, राहणार धनगरमळा, कोरोची, इचलकरंजी, सध्या राहणार हेब्बाळ, तालुका गडहिंग्लज यांनी गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीनुसार.
आपला पती तसेच रंजना सदाशिव कोटरी, सदाशिव बसापा कोटरी हे सासू सासरे, पतीचे नाव आहे विपुल सदाशिव कोटरी, दीर आकाश सदाशिव कोटरी, सर्व राहणार तिरंगा गल्ली, धनगरमळा, कोरोची, इचलकरंजी. हे पंधरा मार्च दोन हजार तेवीस ते वीस जुलै दोन हजार पंचवीस या दरम्यान सासू सासरे, पती आणि दीर यांनी मला लग्न झाल्यापासून माहेरून पैसे व सोन्याची चेन घेऊन ये असे बोलावून लग्नात तुझ्या घरच्यांनी मला आम्हाला fridge, washing machine, T V या वस्तू का घेऊन देतो म्हटले त्या दिल्या नाहीत, शिवीगाळ करून धमकी देऊन मानसिक छळ केला अशी तक्रार संस्कृती विपुल कोटरी हिने गडहिंग्लज पोलीस ठाण्यामध्ये दिलेली असून या हुंडाबळी प्रकरणी गुन्हा दाखल करून police constable Arun
video news पाहिल्याबद्दल धन्यवाद.
आहे.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.